हॅलो डिअर स्टुडंट्स, कसे आहात सर्वजण? उद्या बोर्डचा इंग्रजीचा पेपर आहे. ऐकून धक्काच बसला नाही का? पाहता पाहता वर्ष संपून गेलं. तुमचा अभ्यास पण झाला असेलच. I hope you have studied well. Don't worry, काही काळजी करू नका, बिनधास्त पेपरला सामोरं जा. जेवढं तुम्ही पेपरच्या विषयी तुम्ही घाबराट तुमच्या मनामध्ये निर्माण कराल तेवढा पेपर आपला काय होत असतो विद्यार्थी मित्रांनो, आपल्यापासून दूर दूर जात असतो. म्हणजेच काय, तुम्ही घाबरत असता पेपरला आणि ज्या गोष्टी तुमच्या मनामध्ये असतील ते सुद्धा तुम्ही व्यवस्थित त्या ठिकाणी लिहू शकत नाही. यासाठीच मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे की जेणेकरून की तुम्ही जो वर्षभर केलेली जी मेहनत आहे ती मेहनत वाया जाऊ नये, की जेणेकरून आपण बोर्ड पेपर लिहित असताना कोणत्या चुका करतो ज्या आपल्या अनपेक्षितपणे होत असतात, चुकून तुमच्याकडून होत असतात, की या चुका आपण टाळायला पाहिजे. या संदर्भात मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे. या बाबतीमध्ये आपण लक्ष टाकूया थोडं. मी स्वतः स्वाती बनसोड, स्वतः एक्झामिनर म्हणून दहा वर्ष पेक्षा अधिक कालावधी पेपर तपासणीचा घालवलेला आहे आणि त्यामध्ये मला पेपर तपासताना विद्यार्थ्याच्या कोणत्या चुका होतात आणि विद्यार्थी आपल्याला मिळालेले जे मार्क्स असतात त्या मिळालेल्या मार्कापासून कसा वंचित राहतो याविषयी तुम्हाला मी सांगणार आहे की तिथे पेपर लिहित असताना कोणत्या गोष्टीकडे आपण बारकाव्याने लक्ष द्यायला पाहिजे की जेणेकरून तुमच्या हक्काचे मार्क्स तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. जी तुमची वर्षभराची मेहनत आहे विद्यार्थी मित्रांनो ती तुमची फ्रुटफुल होईल नाही का. तर फक्त तुम्हाला एकच गोष्ट लक्षात घ्यायची आहे की पेपर लिहिताना कोणत्या गोष्टी आपण करायला नको आहेत ज्या तुमच्याकडून पेपर लिहित असताना न कळत होत असतात त्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहे आणि जास्तीत जास्त कसे मार्क्स घेता येईल याकडे लक्ष द्यायचं आहे. कारण माझा स्वतःचा अनुभव तुम्हाला सांगत आहे की मी दहा वर्षापेक्षा जास्त बोर्डचे इंग्रजीचे पेपर तपासलेले आहे. ज्या चुका तुमच्या होणार असतील त्या चुका उद्याच्या पेपरमध्ये होऊ नये असे मला वाटते, म्हणून मी याकरता हा व्हिडिओ तुमच्यासमोर शेअर करीत आहे. यासाठी तुम्हाला फक्त विद्यार्थी मित्रांनो हा संपूर्ण व्हिडिओ बघून घ्या की जेणेकरून कुठल्या टिप्सनुसार तुम्हाला मी सांगते आहे आणि त्या तुम्ही कशा पद्धतीने उद्याच्या पेपरमध्ये की जेणेकरून तुमचं भविष्य उद्याच्या पेपरवर अवलंबून आहे तर त्या गोष्टी तुम्ही सुधारणा कराल अशी मी अपेक्षा करते. चला आता आपण बघूया कोणत्या बारीक बारीक चुका आपल्याकडून होत असतात याकडे आपण थोडं नजर टाकूया. टिप नंबर वन, हस्ताक्षर, हँडरायटिंग. कारण सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे आपला. तुम्ही वर्षभर लिखाण करत असता त्यामध्ये तुमचे हस्ताक्षर, तुमचे हँडरायटिंग खूप चांगल्या पद्धतीने येत असते. पण ज्यावेळेस तुम्ही बोर्डचा इंग्रजीचा पेपर लिहित असाल किंवा काही वेळेस म्हणजे कुठलाही पेपर लिहायला घेतला answersheetमध्ये तर तुमची लिहिण्याची जी स्पीड आहे किंवा तुमचं जे हँडरायटिंग आहे ते अतिशय असं त्याला अस्वच्छ येत असते, कारण तुमच्या मनामध्ये भीती असते. अस्वच्छ येण्यामागचं काय कारण आहे, तर तुमच्या मनामध्ये एक पेपरची भीती असते की आपल्याला वेळ पुरेल का, आपलं होईल की नाही. तर या याच्या गडबडीमध्ये तुम्ही आपलं हँडरायटिंगकडे बिलकुल लक्ष ठेवत नाही आणि याचाच परिणाम तुमच्या पेपरवर होत असतो. जसं की बघा, जर एक्झामिनरकडे तुमचा पेपर तपासण्यापूर्वी एखाद्या विद्यार्थ्याचा सुटसुटीत चांगला सुवाच्य अक्षरात जर पेपर त्याला उत्तरपत्रिका जर मिळाली असेल तपासणीसाठी, म्हणजे शिक्षकाच्या मानसिकतेचा परिणाम तुमच्या उत्तरपत्रिकेवर होतो हे मला दाखवून द्यायचं आहे. तर अशा वेळेस काय होते, तर तुमचा पेपर तपासण्यापूर्वी जर एखाद्या विद्यार्थ्याचा चांगला सुटसुटीत सुवाच्य अक्षरात जर answersheet त्यांच्याकडे पाहायला मिळाली असेल किंवा तपासायला मिळाली असेल, तर अशा वेळेस संबंधित जे एक्झामिनर असतात, जे शिक्षक असतात, तपासणी शिक्षक, ते त्याला सढळ हाताने मार्क्स देऊन टाकतात, कारण त्याच्या मानसिकता तेवढा ताण पडलेला नसतो. या उलट जर तुम्ही बघितलं, तुम्ही लिहिलेले उत्तर जरी बरोबर असेल पण तुमचं उत्तर लिहिलेलं जे आहे ते जर संबंधित तपासणाऱ्या शिक्षकाला जर ओळखू आले नाही तर त्याचा वाईट परिणाम तुमच्या answersheetवर होत असतो, तुमच्या गुणांवर होत असतो विद्यार्थी मित्रांनो. आणि हा सुद्धा शिक्षकाच्या मानसिकता टिकून ठेवण्याचा गुण आहे. म्हणजेच तुमचं हँडरायटिंग म्हणजे तुमचं हस्ताक्षर सुद्धा उत्तरपत्रिका लिहिताना सुवाच्य असायला पाहिजे, स्वच्छ असायला हवी, तर जेणेकरून तुम्हाला जे मार्क्स आहे, जे गुण आहे ते चांगले पडतील. तर यामधून एकच गोष्ट लक्षात घ्यायची आहे विद्यार्थी मित्रांनो, की आपलं अक्षर शिक्षकाला वाचता येण्याजोगं सुवाच्य आणि नीटनेटकं असायला पाहिजे. काही विद्यार्थ्यांची अक्षरं मुळातच घाणेरडे असेल तर त्यांनी चांगले काढण्याचा प्रयत्न करावा अशी मी अपेक्षा करते, जेणेकरून त्या शिक्षकाला संबंधित तपासणाऱ्या शिक्षकाला ओळखता आले पाहिजे, जेणेकरून आपल्याला चांगले मार्क्स मिळेल. आणि काही विद्यार्थ्यांचे अक्षरं मुळातच चांगले असतील पण पेपरच्या धाकधुकीमुळे किंवा भीतीमुळे जर तुमच्या हँडरायटिंगवर परिणाम होत असेल तर तो तुम्ही परिणाम करू नका. छानपैकी शांत मन संयमाने पेपर उद्याच्या पेपरला सामोरं जा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला चांगले मार्क्स मिळेल. टीप नंबर टू, उत्तरपत्रिका लिहित असताना खाडाखोड करायचा नाही. चुकून आपल्या हाताने खाडाखोड झाली असेल तर काही विद्यार्थ्यांना फार असं घोटू घोटू त्याला काय करता तुम्ही, पेपर ख-, पान खराब होईपर्यंत त्याला खोडता.
तर हे काय होते, हे काय होते तर तुमचं बॅड इम्प्रेशन त्या संबंधित शिक्षकावर पडल्या जाते. आणि त्या संबंधित शिक्षकावर तुमचा जर असा बॅड इम्प्रेशन इम्पॅक्ट पडत असेल किंवा साहजिकच तपासणारा जो शिक्षक आहे तुमचे गुणदान कमी करेल. कारण उत्तरपत्रिका ही सुवाच्य असायला पाहिजे, सुटसुटीत असायला पाहिजे आणि कमी खाडाखोड. इन केस झाली खाडाखोड तर फक्त एकच लाईन मारायची. ठीक आहे, चला टिप नंबर थ्री, उत्तरपत्रिका लिहित असताना एकाच पेनचा वापर करा. म्हणजेच काय, जर तुम्ही ब्ल्यू पेन वापरत असाल तर पूर्ण पेपरभर ब्ल्यू पेन वापरा. मध्येच पेन संपला दुसरी पेन वापरणार असं करू नका. जर तुम्ही असं केलं तर तुम्ही ते कॉपी चीटर आहात असा त्याचा अर्थबोध होत असतो. त्यामुळे आपली पेन संपली संपत असेल तर तो पेन हाताशी घेऊ नका. अशा वेळेस एकच काम करा की आपला पूर्ण पेपर संपेपर्यंत हा पेन आपल्याकडे असणं गरजेचं आहे. एवढ्या पेनमध्ये आपला पेपर होईल असा उद्देश मनामध्ये ठेवूनच तो पेन वापरा. नाही नाही आपल्याला आपला स्वभाव फार कंजूस असतो, एवढी शाई राहिलेली आहे तर आजच्या पेपरला एवढं लिहिलं की नंतर दुसरा पेन घेता येते. विद्यार्थी मित्रांनो, ही चूक आपल्याला फार महागात पडत असते. पेन आपले काही बेकार होत नसतात किंवा सडत नसतात. राहिली शिल्लक पेन शाई तर नंतर वापरा कुठे पण, पण पेपरच्या दृष्टिकोनातून एकाच पेननी पूर्ण पेपर लिहा. या गोष्टीकडे बारकाईने लक्ष द्या. तर पेन वापरताना एकाच पेनचा वापर का करायचा आहे याचं कारण सुद्धा सांगते तुम्हाला की माझ्या तपासणीमध्ये माझ्या असं निदर्शनास आलं होतं की तुम्हा विद्यार्थ्यांना पेपर लिहित असताना दोन पेनचा वापर करत असता, एक ब्लॅक पेन आणि ब्ल्यू पेन. तसं कधीही करू नका. फक्त तुम्हाला वापरायचं असेल तर फक्त एकच पेन वापरा. कारण जर तुम्ही दोन पेन वापरत असाल, जसं की एक जण मार्जिनमध्ये क्वेश्चन क्रमांक देत असताना निळा पेन वापरत असेल किंवा काळा पेन वापरत असेल, तर अशा वेळेस ॲन्सर लिहित असताना एकतर तुम्ही ब्ल्यू किंवा ब्लॅक पेन वापरत असेल, म्हणजे दोघांचं काय होणार ठिकाणी त्या ठिकाणी ब्लेंडिंग होत आहे, म्हणजे मिश्रण होत आहे. तर याचा सुद्धा बॅड इफेक्ट त्या शिक्षकावर पडत असतो, तुमच्या उत्तरपत्रिकेवर पडत असतो, त्याचे सुद्धा मार्क्स दिला जात नाही. त्यामुळे एकाच पेनचा वापर करा, दोन पेनचा वापर करू नका. ब्लॅक पेन वापरत असाल तर पूर्ण पेपर होईपर्यंत ब्लॅक पेनचा वापर करा. जर तुम्हाला ब्ल्यू पेन वापरायचे असेल पूर्ण पेपर होईपर्यंत फक्त ब्ल्यू पेनचा वापर करा. आणि विशेष म्हणजे एक सांगायचं म्हणजे तुम्हाला अंडरलाईन करायची खूप सवय असते. अरे बाबा, जर आपल्याला आपलं उत्तर जर ठामपणे माहीत असेल तरच त्या उत्तराला ठामपणे अंडरलाईन करा. पण अंडरलाईन करताना सुद्धा ज्या पेननी उत्तर लिहित आहात, निळ्या पेननी लिहित असेल तर निळ्या पेननीच अंडरलाईन करा. तिथे तुम्हाला लाल पेन वापरता येणार नाही किंवा ब्लॅक पेन वापरता येणार नाही. ठीक आहे. ज्या तुमच्या चुका तुमच्या लक्षात आणून देताय का तुम्ही विद्यार्थी कुठे चुका करत असता आणि ज्याच्यामुळे तुमचे मार्क्स कमी होत असतात, या गोष्टीकडे तुम्हाला लक्ष देणे आवश्यक आहे. ठीक आहे.
चला नंतरच्या टिपकडे वळूया. प्रश्न क्रमांक लिहित असताना क्रमवार पद्धतीने लिहायला पाहिजे. आता नेमकं क्रमवार पद्धतीने लिहायचं म्हणजे कसं लिहिणार? तुम्हा मुलांना खूप गडबड असते. पेपर आला की पेपर न वाचन करता पटकन लिहायला सुरुवात करता, तर ती गोष्ट करू नका. पेपर आल्यानंतर त्या पेपरला किमान एक दोन मिनिटं त्या पेपरचं तुम्ही निरीक्षण करा. कोणता प्रश्न काय विचारलेला आहे, कोणत्या प्रश्नाचा अर्थ काय होतो आणि आपल्याला काय लिहायचं आहे हे नीट समजून तुम्ही प्रश्न क्रमांक क्रमाने लिहायचे आहे. म्हणजे कसं, समजा तुम्हाला प्रश्न क्रमांक दोन चांगला येत असेल तर प्रश्न क्रमांक दोन मधील A B C D E पर्यंत जेवढे काही त्यामध्ये सबबिट्स आलेले आहेत ते पूर्ण प्रश्न तुम्हाला जमायला पाहिजे. असं का म्हणत आहे मी? कारण समजा तुम्ही जर प्रश्न क्रमांक दोन तुम्हाला येत असेल तर त्यातलं तुम्हाला फक्त बी चांगला येत असेल, बाकी काहीच येत नसेल, तर तुम्ही फक्त बी लिहून नंतर प्रश्न क्रमांक एक ए असं लिहिणार आहात का? त्यामुळे काय होते, तुमची प्रश्न क्रमांकाची जी क्रमवार नसल्यामुळे शिक्षकाच्या पेपर तपासणीवर मानसिक परिणाम होत असतो. त्या शिक्षकाच्या पेपर तपासणी करत असताना जर त्याला मानसिक परिणाम झाला असेल तर तो तुम्हाला पेपर चेक करत असताना चुका दर्शवण्यास मदत होईल, म्हणजे कमी मार्क्स दिले जाते, त्याला ताण पडला जातो, कुठे कोणता प्रश्न लिहिलेला आहे हे त्याला चांगलं लक्षात येत नाही. त्यामुळे प्रश्न क्रमांक लिहित असताना व्यवस्थित क्रमवार पद्धतीनेच तुम्ही उत्तर लिहायला पाहिजे. नाही येत असेल आठवून लिहिण्याचा प्रयत्न करा, पण पहिल्यांदा लिहित असताना जर तुम्हाला शेवटचा प्रश्न प्रश्न क्रमांक पाच जो आहे आपला नॉवेल सेक्शनचा तो जरी येत असेल तर तो तुम्ही घ्या, किंवा तुम्हाला रायटिंग स्किल चांगलं जमत असेल तर पहिल्यांदा सुरुवातीला रायटिंग स्किलचा प्रश्न घ्या, पण पूर्ण रायटिंग स्किल घ्यायचं. जर तुम्हाला त्याच्यापेक्षा पोएट्री सेक्शन आवडत असेल सेक्शन बी, तर तुम्ही पोएट्री सेक्शन सेक्शन बी मधून बी पण घेतला तरी चालेल सुरुवातीला, काही प्रॉब्लेम नाही, पण लिहिताना तो क्रमाने पूर्ण घेतला पाहिजे. सेक्शन बी जर तुम्हाला पूर्ण सोडवायचा असेल तर सेक्शन बी पहिल्यांदा सुरुवात सोडवा, त्यानंतर सेक्शन वनवर या, जो की प्रोज सेक्शनचा असतो. त्या प्रोज सेक्शनमध्ये जे तुम्हाला चांगलं येईल नीट पॅसेजचं वाचन करा, प्रश्न काय म्हटलेला आहे त्याच्याकडे लक्ष द्या आणि या पद्धतीने जर तुम्ही लिहिलं तर निश्चितच तुम्हाला चांगले मार्क्स मिळेल. तर त्या चुका ज्या तुम्ही क्रमवार पद्धतीने लिहित नसाल तर त्या चुका होणाऱ्या चुकापासून तुम्ही काय व्हाल, सावध राहाल. नंतरच्या टिपकडे वळूया.
पूर्ण प्रश्न नीट समजून न घेणे किंवा पूर्ण प्रश्न नीट न वाचणे यामुळे सुद्धा तुमच्या चुका होतात. आता कशा होतात चुका बघा, आपल्याला फार गडबड असते पेपर आल्यानंतर. अरे बाबा, तुमच्याकडे तीन तास वेळ असतो पेपर सोडवण्याचा. प्रश्न जर विचारला असेल असेल तुम्हाला, तो प्रश्न कोणत्या शैलीमध्ये विचारलेला आहे आणि त्याचं उत्तर कसं द्यायला पाहिजे हे जर तुम्हाला नीट प्रश्न समजला तर तुम्ही नीट उत्तर देऊ शकाल. पण तुम्ही विद्यार्थी, आपल्याला वेळ कमी आहे, पेपर खूप मोठा आहे, पेपरचा पॅसेज किती मोठा आहे, इतका वेळ आहे का आपल्याकडे, त्या धांदलीमध्ये तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी, येणाऱ्या गोष्टी तुम्ही बाजूला ठेवता आणि स्वतःच कमी मार्क्स घेण्यासाठी प्रवृत्त होता की जेणेकरून तुम्हाला ती गोष्ट, ती चूक केलेली तुम्हाला माहिती पडत नाही. यासाठी तुम्हाला माझं म्हणणं आहे की प्रश्न नीट वाचन करणे. काही वेळेला काय होते, रिराईट the sentence म्हणून एक क्वेश्चन आलेला असतो तुम्हाला, म्हणजे वाक्य पुन्हा लिहा. रिराईट, रिराईट म्हणजे पुन्हा लिहा. जर तुम्हाला रिराईट शब्द आलेला असेल, दिलेलं स्टेटमेंट जर असेल तर त्याला पुन्हा लिहून तुम्हाला दुरुस्त करायचं असेल, तिथे काय इन्स्ट्रक्शन देते त्यानुसार तुम्हाला करायचं असते. तर तुम्हाला रिराईट आलं असेल तर ते वाक्य पुन्हा लिहून दुरुस्त करून लिहायचं असते, काय आहे त्याच्यामध्ये ते बघायचं. किंवा तुम्हाला स्टेटमेंट, अचूक स्टेटमेंट ओळखा म्हणून चार पर्याय दिलेले असतात, त्यामधलं करेक्ट स्टेटमेंट कोणतं आहे. तर तुम्हाला काही जण काय करतात, फक्त ऑप्शन देतात, ए बी सी डी जे ऑप्शन दिलेले असतात ए किंवा बी लिहून ठेवतात. अरे बाबा, ते तसं नाही करायचं. तर ए जर जर तुमचं उत्तर बरोबर असेल तर ए स्टेटमेंट काय आहे ते पूर्ण वाक्यात लिहायचं, जसं दिलंय तसंच. आलं लक्षात? बी स्टेटमेंट बरोबर असेल तर बी नंबर टाकून ते पूर्ण वाक्य लिहायचं. अशा पद्धतीने तुम्ही जर ऑप्शन लिहून आले तर तुमचं उत्तर चुकते. आणखी तुम्हाला मॅच the column म्हणून एक प्रश्न असतो, तिथे बरेच जण जोड्या जुळवामध्ये ए बी सी डी म्हणून लिहितात किंवा वन टू थ्री फोर जोड्या जुळ जुळवतात. ते अपेक्षित नसते विद्यार्थी मित्रांनो. तर तुम्हाला ए बाजू लिहिल्यानंतर, ए गट ए कॉलम लिहिल्यानंतर त्याच्यासमोर ॲरो करायचा आणि त्याचं स्पेसिफिक अँसर कोणता आहे. सपोज डीचं जर अँसर बरोबर असेल तर डी नंबर काय देऊन त्या ठिकाणी लिहून त्याचं अँसर लिहायचं असते, त्यासमोरचं वाक्य त्यासमोर लिहायचं असते. त्यासमोर जर वर्ड्स आला असेल तर डी समोरचा जो वर्ड्स आहे तो लिहायचा असतो. सेकंडचा अँसर जर बी आलं असेल किंवा ए आलं असेल तर ए समोर जे काही वर्ड्स दिलेला असेल किंवा सेंटेन्स दिलेलं असेल तर ते तुम्हाला नमूद करायचं असते. खाली तुम्ही ए बी सी डी लिहून उपयोग नाही आहे.
कारण तुम्हाला हा भ्रम असतो की आपण पेपरमध्ये उत्तरं सगळी बरोबर लिहिलेली आहेत आणि मार्क एवढे कमी कसं काय, तर या गोष्टीमुळे तुमचे मार्क्स काय होतात, कमी होत असतात. तशाला मार्क दिल्या जात नाही. हा माझा स्वतःचा अनुभव तुम्हाला सांगते आहे की जे मी पेपर चेक करते वेळेस, बोर्डाचे पेपर चेक करते वेळेस बघितले मुलांचे जे उत्तरपत्रिका असतात त्या उत्तरपत्रिकामध्ये ह्या चुका झालेल्या दिसून आलेल्या आहेत. म्हणून तुम्हाला मला प्रकर्षाने सांगायचं आहे की या चुका तुम्ही करू नका, की माझे विद्यार्थी खरोखर खूप मेहनत करत आहेत, वर्षभर त्यांनी मेहनत केलेली आहे, तर जेणेकरून थोड्याशा या गोष्टीकडे तुम्ही <clears throat> लक्ष द्यायला पाहिजे. थोड्या या गोष्टीकडे थोडं लक्ष द्या की जेणेकरून तुमचे मार्क्स काय होतील, चांगले येण्यास मदत होईल. चला टिप नंबर नेक्स्टकडे वळूया. अनावश्यक उत्तरे लिहिण्याचे टाळावे, म्हणजेच unnecessary answers. Length of the answer is directly proportional to the marks of a question. म्हणजेच काय, विचारलेला जो प्रश्न आहे तो जर वन मार्क्सला विचारलेला असेल तर तुम्ही तेवढ्याच प्रमाणात उत्तर लिहायला पाहिजे. तुम्हा विद्यार्थ्यांना एक सवय कशी असते, आपण गुणांकडे लक्ष देत नाही, प्रश्न पाहिला की तुम्ही पानभर उत्तर लिहिता, पेजभर, त्यामुळे तुम्हाला वेळेचं नियोजन होत नाही आणि तुमचा वेळ जो आहे तो पूर्ण पेपर त्या वेळामध्ये सोडवता येत नाही. याचं कारण तेच आहे की गुणदानाकडे जर तुम्ही लक्ष दिलं, किती मार्काला हा प्रश्न विचारलेला आहे, त्याचं अपेक्षित आन्सर किती असायला पाहिजे. समजा वन मार्क्सला विचारलं असेल तर हार्डली तुम्ही वन स्टेटमेंट जरी लिहिलं तरी तुम्हाला वन मार्क्स देणे गरजेचे असते. पण कोणतं लिहिणं आवश्यक आहे तेही मगाने मी तुम्हाला सांगितलं आहे टिपमध्ये की अचूक उत्तर लिहायला शिका. अचूक म्हणजे नेमकं जे उत्तर आवश्यक आहे, पाल्लळ भाषेत उत्तर लिहायचं नाही, जेवढं आवश्यक आहे तेवढंच उत्तर लिहिलं तर तुम्हाला छान मार्क्स मिळतील. आणि जर दोन मार्कासाठी जर क्वेश्चन आलेला असेल तर किमान तुम्हाला चार पॉइंट्स लिहिणे आवश्यक आहे, जेणेकरून चार पॉइंट्स लिहा, पाच पॉइंट्स लिहा, कारण त्या ठिकाणी दोन पैकी दोन, टू आउट ऑफ टू त्या ठिकाणी मार्क्स मिळत असतात. या गोष्टीकडे लक्ष ठेवणं आवश्यक आहे विद्यार्थी मित्रांनो, की ज्या होणाऱ्या चुका आहेत तुमच्या, या चुकांपासून तुम्हाला कसं सावध होता येईल, जे उद्याचा जो पेपर आहे, जो तुमचा उज्ज्वल भविष्याचा पेपर आहे, तर जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त मार्क्स कसे घेता येईल याकडे थोडं लक्ष टाकलं तर खूप बरं होईल विद्यार्थी मित्रांनो. आणि पेपरला सामोरं जात असताना अतिशय आत्मविश्वासाने म्हणजे कॉन्फिडन्सने सामोरं जा.
तुम्ही वर्षभर मेहनत केलेली असते विद्यार्थी मित्रांनो, आणि केलेल्या अभ्यासाचं जे श्रेय आहे, केलेल्या अभ्यासाचं जे मूल्यांकन आहे ते तुम्हाला फक्त तीन तासामध्ये मांडायचं असते. आणि ही जी स्पर्धा आहे तुमच्यामध्ये, या स्पर्धेला टिकून राहावं असं जर वाटत असेल तर मी जे तुम्हाला काही टिप्स सांगितलेल्या आहे त्या गोष्टीचा नक्कीच तुम्हाला पुरेपूर उद्याच्या पेपरमध्ये पेपर लिहित असताना नक्कीच फायदा होईल अशी अपेक्षा करते. चला नंतरच्या टिपकडे वळूया. पेपर लिहून झाल्यानंतर आपला हार्डली पावणे तीन तासामध्येच पेपर पूर्ण व्हायला पाहिजे. तसा पाहिला तर तुमचा अडीच तासामध्येच पेपर पूर्ण व्हायला पाहिजे, कारण की पावणे तीन तासाला जे लॉंग बेल पडल्या जाते ती लॉंग बेल जी आहे ती तुम्हाला सप्लिमेंटरी ज्या घेतलेल्या असतात ते बांधण्यासाठी असतात, पण तुम्हा विद्यार्थ्यांना शेवटच्या क्षणापर्यंत लिहायची एक घाणेरडी सवय असते, तर ते करू नका. कारण काय बरं, कारण तो जो वेळ आहे, शेवटचे जे पंधरा मिनटं आहे ते शेवटचे पंधरा मिनटं आपण पहिलेपासून तर आतापर्यंत म्हणजे पावणे तीन तासापर्यंत जो पेपर लिहिलेला आहे उत्तरपत्रिका, ती उत्तरपत्रिका नीट लिहिली आहे का, प्रश्न क्रमांक अचूक दिलेला आहे का, आपलं हँडरायटिंग बरोबर आलेलं आहे का, आपला कोणता प्रश्न क्रमांक लिहिणे बाकी राहिलेला आहे का, हे तपासण्यासाठी ते पंधरा मिनिटं असतात विद्यार्थी मित्रांनो. या गोष्टीकडे तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे. पण तुम्हा मुलांना एक भ्रम झालेला असतो की आपल्याला परीक्षेचा वेळ तीन तास आहे तर तीन तास आपण वापरला पाहिजे, तर तो तसा वापरायचा नाही आहे. जर आपल्याला सरस मार्क जर घ्यायचे असेल हुशार विद्यार्थ्यांसारखे तर त्यासाठी या गोष्टीकडे लक्ष देणं आवश्यक आहे की आपल्याकडे फक्त पेपरचा वेळ जो वेळ आहे तो वेळ आपल्या विद्यार्थ्यांप्रती फक्त अडीच तासाचा वेळ आहे असं समजायचं किंवा हार्डली पावणे तीन तासाचा वेळ आहे असं तुमच्याकडे लक्षात ठेवा, की जेणेकरून तुम्ही पावणे तीन तासामध्ये तुमचा पेपर पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्न कराल आणि जे उरलेले जे पंधरा मिनटं आहे त्या पंधरा मिनिटामध्ये जो आपण पेपर लिहिलेला आहे तो पेपर व्यवस्थित मांडणी केलेली आहे का हे बघणे, प्रश्न क्रमांक नीट दिलेला आहे का त्याकडे बारकाईने लक्ष देणे, त्याचबरोबर आपण सप्लिमेंटरी बांधत असताना व्यवस्थित बांधल्या गेलेली आहे का, पुरवणी संख्या बरोबर लिहिलेली आहे का, या बाबींकडे लक्ष टाकणे हे अतिशय महत्त्वाचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या सर्व बाबी तुमच्या फार उपयोगी पडेल असं मला मनातून वाटते आहे. आणि चला तर या सगळ्या बाबींकडे, सगळ्या टिप्सकडे आपण बारकाईने लक्ष द्याल अशी अपेक्षा करते आणि उद्याच्या इंग्रजीच्या पेपरला माझ्याकडून तुम्हा सर्वांना बेस्ट ऑफ लक.